नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती मी आजी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. चला तर बघूया आजची मुलाखत.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बाबासाहेब काळे, येणेगाव,
वेणेगाव, तालुका परांडा.
परांडा.
किती गायींचा गोटा आहे आता?
7 गायींचा.
7 गायींचा गोटा आहे. सुरुवात कितीपासून केली होती?
सुरुवातीला काय 2 कालवडी होत्या आणि एक गाय आणलेली सुरुवातीला.
हां,
मग त्याच्यावर परत हळूहळू
वाढवत गेलो.
वाढवलं.
कुठून खरेदी केली आणि कसा अनुभव आहे गायींमध्ये? कधी असं चांगला पण काय वाईट असेल तरी सांगा.
चांगला म्हणजे चांगलाच आहे विषय, म्हणजे वाईट म्हणजे काय नाही, जरा व्यवस्थित केलं का सगळं होतंय.
हां हां. आता एवढ्या गायी कोण बघतं?
मीच, वडील वैरण वगैरे आणते तर बाकी सगळं आता काय कधी मध्ये आणते, कधी मध्ये मी.
हम्म. वैरण घरची
घरचं वैरण सगळं खायला करतो.
आणि दूध किती आता?
दूध आता 20 लिटर आहे एका टायमाला.
बर.
गाय गाभणी सगळ्या महिन्यावरती आल्यात आता.
हां हां. बरं बरं. मोकळा गोटा आणि ही कसं नियोजन असतं सकाळी उठल्यापासून?
सकाळी 5:30ला घ्यायच्या बाहेर, कुंड्या भरून ठेवायच्या ही.
हम्म, हम्म,
5:30ला बाहेर घ्यायच्या, 6:30च्या आसपास धाराला बसायचं.
हम्म.
7, 7:15ला द्यायच्या धारा काढून आतमध्ये सोडून.
आतमध्ये सोडून परत आतमध्ये वैरण नाही?
पाणी नाही ना, काय नाही. रात्री पाण्याची टाकी रात्री 5:30लाच परत बाहेर.
पाण्याची टाकी बघत.
पाणी बिणी सगळी सोय आहे आतमध्ये.
<clears throat> गायांना बघा मित्रांनो, यांच्या पूर्ण चमकबाज गाय आहेत. एका पण गाईला तुम्हाला मरकी केस दिसणार नाहीत. एकदम शायनिंग बाज, तेल वाटल्यासारख्या गाय आहेत. तर ह्याच्या मागचं काय सांगाल तुम्ही, कसं सांभाळणी करता नेमकी?
काय नाही ह्यांना वगैरे बाहेरचं वगैरे काय नाही, आपलं घरचंच सगळं खायला टाइम टू टाइम.
हम्म.
मुक्त गोट्यामुळे ह्यांना जरा व्यवस्थित जरा सुख लागतं.
सुख लागते, भरत नाहीत काय नाही.
हा, खराब होत नाही, काय नाही.
किती ह्याचा असेल गोटा, किती गुंठ्यात केलाय?
गोटा 2-3 गुंठ्याचा असेल आता, काय अंदाजे आता जसं जागा कमी पडेल तसं वाढवलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. किती दिवसापासून उतरल्या व्यवसायात?
एक 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं.
हा हा, आतापर्यंत चांगलं आहे.
आतापर्यंत चांगला अनुभव आहे. बऱ्याच लोकांचं असं असतं की दूध व्यवसाय परवडत नाही, त्यांच्यासाठी काय सांगत?
नाही नाही, 100% परवडतं, फक्त व्यवस्थितरित्या त्याचं नियोजन केलं पाहिजे.
हां हां.
नाही तर परवडतं, त्याच्यात काही विषय नाही.
लक्ष देऊन केलं तर आहे.
लक्ष देऊन करायचं, 100% परवडतं.
गोट्यामध्ये कुठला असा तुम्हाला वाटतं एखादा आजार जास्त उद्भवला असं काय?
काहीच नाही, काहीच नाही. फक्त एक वेळेस आपल्या ह्या गायला लंपी झालता आणल्या आणल्या म्हणले मग, बाकी काय नाही.
हम्म हम्म हम्म. तुम्ही बाजारात आणल्यामुळे ते लंपी झालता बघा, नाहीतर गोट्यात त्यांचा आजार कुठला म्हणून नाही.
आणल्यामुळे झालता लंपी. काय नाही, काय नाही, काय नाही.
एकदम हेल्दी गाय.
आजपर्यंत काहीच नाही, आजपर्यंत नाही.
नाही. दुसरं काय खायला घालता खुराकामध्ये?
खुराक ही आपली कांडीच असते.
हम्म
ती मका भरडा होता.
हम्म
मका भरडा आता उन्हाळ्यामुळे बंद केलाय.
हम्म
लागते जनावर, हिट असते त्याच्यात, त्याच्यामुळे बंद केलाय मका भरडा.
हम्म हम्म. दुधाची मशीन कधी घेतली?
दुधाची मशीन एक वर्ष होते आता, 2-3 महिने.
बर.
लगेच घेतलेली का तर नवीन नवीन होतो.
<clears throat> Shed पण भरपूर आहे, इकडं पण आहे.
किती खर्च आला असं काय वाटलं का चेअरमनकडून मदत झाली?
नाही नाही, चेअरमन कडून काय पहिल्यांदा घेतलेलं 30,000 रुपये आपण पहिल्यांदा स्टार्टअपला नवीन.
बर.
हा, नंतर काय नाही.
बाकी वाढवत जसं तुम्हाला
हळूहळू सगळं सगळं त्याच्यातूनच म्हणायचं.
त्यातनं करत गेलं.
हा.
घरच्या किती कालवडींच्या गाय झाल्यात?
आता घरची आपली ही पलीकडची आहे का, ती घरचीच आहे बघा, 9व्या महिन्यात लागत राहिलेली.
हम्म. हम्म. बर.
हम्म.
घरचे.
आणि आतमध्ये दोन आहेत आता 5-5 महिन्याच्या.
बर. आतल्या पण कालवडी बघा मित्रांनो. आणि गोटा पण बघा किती मस्त स्वच्छ एकदम नियोजन आहे. टापटीपणा एकदम. समोरच्या दोन किती महिन्याच्या आहेत?
5-5 महिन्याच्या.
5-5 महिन्याच्या आहेत. आणि पलीकडे एक महिन्याचं वासरू आहे बघा.
हा, एक महिन्याचा आहे.
एकदम बघा लांबी रुंदी एकदम जोरात. आणि हा त्यांचा मोकळा गोटा आहे. वळून शेड नेट सावलीसाठी टाकले. आणि हा बंदिस्त गोटा. जे नवीन करणार आहे, जे आता तुम्ही एका गाईपासून सुरुवात केली होती, असंच कोण करणार आहे त्यांच्यासाठी काय सांगा?
नाही करा, पण नियोजन असेल तर करा, नाहीतर उगाच काहीतरी जनावर एवढं महागाचं घ्यायचं आणि परत अवघड होतं दिवशी.
मालकाचं लक्ष 24 तास पाहिजे.
हा, लक्ष असेल तर करावं, 100% परवडत.
दुपारची झोप होती का?
हा, आरामात.
आरामात. म्हणजे एकदम नियोजन पूर्ण, एक नंबर व्यवसाय म्हणायचं.
निवांत. हा, सकाळी 1 तास, 2-1 तास, संध्याकाळी 1 तासभर म्हणायचं.
बर, धन्यवाद.